वणी शहरात शंभू जन्मोत्सव समितीच्या वतीने स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. शिवनेरी चौकात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात पेलगाममधील मृत पावलेल्या सव्वीस जणांना श्रद्धांजली अर्पण करून करण्यात आली. या पार्श्वभूमीवर साध्या पद्धतीने कार्यक्रम पार पाडण्यात आला. आलेल्या मान्यवरांच्या हस्ते महामानवांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. महेंद्र बोरा व रविकुमार सोनवणे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. शंभू जन्मोत्सव समितीच्या वतीने आलेल्या पाहुण्यांचे स्वागत सत्कार करण्यात आला व कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. या कार्यक्रमास सरपंच मधुकर भरसट, उपसरपंच विलास कड, महेंद्र पारख, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील, आबासाहेब देशमुख, प्रशांत कड, किरण गांगुर्डे, बबिता सूर्यवंशी, राकेश थोरात, अमोल देशमुख, जमीर शेख, नितीन झोटिंग, बाबासाहेब गडवजे, जगन वाघ, राहुल गांगुर्डे, मनोज थोरात, राजेंद्र देशमुख, संतोष सातपुते आदी उपस्थित होते. N C N न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गांगुर्डे, वणी.